मंडळी, आपल्यासोबत आहेत स्टीफन परेरा. ह्यांना मी काही प्रश्न विचारते. स्टीफन अंकल, तुम्ही ही जर्नी चालू केली, म्हणजे आजचा हा अनुभव खूप चांगला होता. माझ्या लाईफमधला हा पहिला अनुभव होता आणि असे अनेक लोक होते की ज्यांनी पहिल्यांदाच ह्या क्रुसाच्या वाटेच्या भक्तीमध्ये सहभागी झालेले होते. तर तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली? म्हणजे तुम्ही कधीपासून ही सुरुवात केलेली आणि तुमच्या मनामध्ये ही संकल्पना कशी आली?
35 वर्षापूर्वी आमचे एक 35-36 वर्षापूर्वी आमचे एक अंकल गॅब्रियल परेरा नावाचे, ते मिलिटरीमधून रिटायर झाले होते. त्यावेळेला त्यांनी आम्हाला या किल्ल्यातली सगळी इत्थंभूत माहिती सांगितली आणि प्रत्यक्ष जागेवर नेऊन ती दाखवल्या त्या सगळ्या ठिकाणी. तर ती ठिकाणं दाखवल्यानंतर त्या वर्षापासून आम्ही ही क्रुसाच्या वाटेची भक्ती सुरू केली. प्रत्येक 7 चर्चमधून, प्रत्येक चर्चमधून 2-2 स्थानाची भक्ती आणि 14 स्थानाची भक्ती ही आम्ही चालू केली आणि अतिशय चांगल्या प्रकारचा लोकांकडून आम्हाला त्याच्यात प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे दरवर्षी वाढणारा प्रतिसाद लक्षात घेऊन आम्ही ही भक्ती गेली 35-36 वर्ष चालवली. मध्यंतरी फक्त 2 वर्ष कोरोनाची गॅप पडला, त्या व्यतिरिक्त नॉनस्टॉप अशी ही 35-36 वर्ष चालली आणि यंदा 37वं वर्ष आम्ही ही भक्ती केलेली आहे.
आज आपल्यासोबत असे अनेक भाविक आहेत जे प्रथमच ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यातल्याच एक मॅडम इथे आहेत, अन्सेला मॅडम, आणि त्यांना विचारल्यानंतर त्या अगदी उत्सुक होत्या की मलाही माझा अनुभव शेअर करायचा आहे. तर अन्सेला बाय, तुम्हाला कसं वाटलं की आज म्हणजे ह्या भक्तीमध्ये सहभागी होत असताना?
फारच सुंदर. मी अशा प्रकारची भक्ती कधीच केली नव्हती. ह्या इथे येण्यासाठी मी फार उत्सुक होती. मी सरांना फोन पण केलेला की आम्ही येऊ शकतो का? त्यांनी सांगितलं नक्की या. आणि आम्ही 8-10 जण इथे आलो आणि इतक्या सुंदर प्रकारे भक्ती मी आजपर्यंत, आज माझी वयाची 53 वर्ष पूर्ण, 53 वर्षामध्ये अशा प्रकारची भक्ती मी कधीच केली नव्हती. फारच सुंदर, एकदम शांत वातावरणामध्ये आणि एकदम सगळी माहिती सुद्धा मिळाली इकडची. त्याबद्दल मी खरोखर सरांचे आभार मानते.
आज आपल्यासोबत स्टीफन परेरा यांची सर्व टीम आहे, त्यांचं कॉयर मंडळ आहे आणि ह्या सरांनी ॲडनी परेरा सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी अतिशय सुंदररित्या ह्या वसईच्या किल्ल्याविषयी माहिती मला नाही वाटत कोणाला एवढी डिटेलमध्ये असेल, म्हणजे जे असेल ती पुस्तकामध्ये असेल, त्यांनी इतक्या उत्कृष्ट शब्दामध्ये ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर, आम्ही तुमच्या सर्व टीमचे मनापासून आभार मानतो आणि असेच पुढेही अनेक वेगवेगळे उपक्रम चालू राहोत आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसंच आत्ताच माहिती पडलं की सर आपल्या वयाची 81 वर्ष, सॉरी, 81 वर्ष उद्याला पूर्ण करीत आहेत.
81.
सर, आम्हा सर्व भाविकांतर्फे तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आणि many many happy returns of the day in advance.
Thank you.
To Happy birthday to you. Happy birthday,
Dear uncle.
Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. May God bless you, dear uncle. Happy birthday to you. फूलों ने चमन से तुमको ए सलाम भेजा, ला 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 ला. तारों ने गगन से तुमको ए पयाम भेजा. नहीं नहीं अंकल, आपके जैसा कोई नहीं है. अच्छी सेहत तुम्हें मिल जाए, लंबी उम्र तुम्हें लग जाए. अच्छी सेहत तुम्हें मिल जाए, लंबी उम्र तुम्हें लग जाए. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear uncle. Happy birthday to in advance many many happy returns of the day. Happy birthday.
आता आपण हॅपी बर्थडे.